अरे कोण आहे ती माणसं? गरीब माणसं, सरकारच्या धोरणामुळे शेती तोट्यात आलेली ही माणसं आहेत. यांच्या नादानपणामुळे नव्हे, यांच्या आळशीपणामुळे नव्हे, सरकारच्या धोरणामुळे सोयाबीन स्वस्तात विकावा लागला, सरकारच्या धोरणामुळे कांदा स्वस्तात विकावा लागला, सरकारच्या धोरणामुळे कापूस स्वस्तात विकावा लागला, सरकारच्या धोरणामुळे शेतीमाल स्वस्तात विकायला लागला आणि म्हणून तो आज कर्जाच्या खाईत सापडलेला आहे. त्या कर्जात रुतलेल्या शेतकऱ्याला अशा पद्धतीनं कायद्याचा वरवंटा फिरवून तुम्ही जर का नेस्तनाबूत करणार असाल तर खरोखरच हा देश कायद्यानं चाललेला आहे का कायद्या या प्रश्नानं चाललेला आहे? हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. पण तरी सुद्धा.